नमस्कार मी निवेदिका पल्लवी सर्वप्रथम टीव्ही महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांच मधपूर्वक आणि सहर्ष अस गुन्हेगार त्याच्यामध्ये सभागृहात दोन्ही सभागृहात त्याच्याबद्दलची चर्चा झालेली आहे त्याला सरकार म्हणून उत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे की हे जे कोणी त्याच्यात सगळे दिसत आहेत टी व्ही चॅनललाच दिसत कोण काय कोणी कोणी काय केलं त्याच्या संदर्भातली कडक कारवाई होण्याच्या दृष्टिकोनातनं सभागृहामध्ये दोन्ही विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये उत्तर देण्यात आलेलं आहे ऑन फ्लोअर उत्तर देण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये आमच्या सभागृहा अमोल भिटकांनी पण मुद्दा काढला जातात सभागृहामध्ये अनेक सन्मान्य सदस्यांनी त्या ठिकाणी होता आणि त्याची पूर्णपणे सखोल चौकशी करून त्याच्या गुन्हेगारी प्रवृत्तीचे कारण आता सगळेच म्हणतात किंवा आमच्या पक्षाशी त्याचा काही संबंधच नाही कारण हा जो कोणी कोण काटे आहे त्याची माहिती घेतली तर तो इंदापूरचा आहे काही जण बारामतीचे तांदूळवाडीचे घेऊन इकडचे तिकडचे आहे सोळेगावचे

Diolch yeah,